नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली येथील शिवलीला सांस्कृतिक कला मंचच्या वतीने 20 व महाराष्ट्रीय लोककला महोत्सव मोठ्या जल्लोषात आणि रसिकांच्या उदंड प्रतिसादात विष्णुदास भावे नाट्य मंदिरच्या रंगमंचावर संपन्न झाला. या महोत्सवात सर्वांच्या आकर्षण ठरल्या लावण्य अप्सरा स्वाती पुणेकर. स्वाती पुणेकर यांनी आपल्या लावणीच्या आदांनी उपस्थित मायबापांना चांगलीच भुरळ घातली. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे कौतुक केले, मोठी दाद दिली. अनेक कार्यक्रमातून आपली अदा, नृत्य नैपुण्य दाखवून सर्वांच्या मनात जागा केलेल्या स्वाती पुणेकर यांनी सांगलीचा शिवलीला महाराष्ट्रीय लोककला महोत्सव गाजवला. कार्यक्रमाचे उद्घाटन चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते मनोहर काका सारडा आणि सामाजिक कार्यकर्ते उत्तम गायक आणि मालती डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा रमाकांत भाऊ घोडके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धनुभाऊ खोत, जनगोंडा पाटील, शिवलीलाच्या उपाध्यक्षा कलावती पवार, सुरेश उप्पार, संगीता गरड, अध्यक्षा मंजिरी दांडेकर, राणी यादवाडे, विमल शेट्टी, वर्षा लड्डा, अलका अट्टल, RB Patil, Balkrishna Bhagat, Madhukar Bhosale, कुपवाडचे माजी नगराध्यक्ष श्री राजपूत साहेब, सतीश बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. अनेक दिग्गज कलाकारांनी लावणी, भारूड, गोंधळ, पिंगळा वासुदेव आदीसह पारंपरिक लोककला सादर केल्या. रसिकांनी त्याला जोरदार दाद दिली. लावणी तमाशा सम्राज्ञी लंका पाचेगावकर, लावण्य अप्सरा लावणीची राणी स्वाती पुणेकर, लावणीची सुपरफास्ट एक्सप्रेस अनु खांडेकर, जागरण गोंधळ पार्टीचे रवी रेणके बंधू, युवा शाहीर आविष्कार देशिंगे, लखन पुचडे कोल्हापूर यांचा रिद्धी ढोल ताशा ग्रुप, कोल्हापूरच्या उदयोन्मुख गायिका अर्चना निकम, अर्चना कदम, लावण्यवती स्वाती कुंभार यांना कैलासवासी तुकाराम खंडू गरड मिरजकर स्मृती महाराष्ट्र भूषण कलेचे शिलेदार हा पुरस्कार, तर उद्योजक सुनील पिराळे, डॉक्टर विठ्ठल व पद्मा मस्के, श्री उल्हास व उज्ज्वला परब, रेवती कुलकर्णी, उद्योजक कल्लाप्पा सुतार, माया गडदे, संगीता पाटील यांना कर्तृत्व भरारी हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. मुलामुलींच्या वेशभूषा, लोकनृत्य एकल व सामूहिक तसेच महिलांच्या वेशभूषा या स्पर्धांना जोरदार प्रतिसाद लाभला. या स्पर्धांचे सारिका घोरपडे, अभिनेत्री मोहिनी खोत, अर्पणा कागले यांनी परीक्षण केले, तर उत्तम असे सूत्रसंचालन वैष्णवी जाधव हिने केले. मुख्य संयोजक श्री सुरेश गरड यांनी गेल्या 20 वर्षाचा आढावा घेत कार्यक्रमाचा हेतू विशद केला. आशाताई फडणीस, अनिता दाभोळकर, रिंकल सावंत, कल्पना जाधव, संगीता घाटगे, सविता बापट, अंगार लिमये, सविता कोरे, इब्राहिम जमादार, बाळासाहेब खोत, शिवेंद्र गरड, आयु बैनापुरे, महादेव हरके, बाळकृष्ण देशपांडे आदींनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.